छत्रपती संभाजीनगरमधून एक थरकाप उडवणारी घटना आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे, जिथे प्रियकराने आपल्या प्रेयसीची निर्घृणपणे हत्या करून तिचा मृतदेह घाटात फेकून दिला. ही धक्कादायक घटना गुरुवारी 24 जुलै रोजी रात्री घडली असून या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. सर्वात आश्चर्यकारक बाब म्हणजे प्रियकराने स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन या गुन्ह्याची कबुली दिली आहे, ज्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य आणखी वाढले आहे. या प्रकरणातील मृत युवतीचं नाव दीपाली गणेश अवसार, वय वर्ष 19, ती राहणार कन्नडची आहे. त्याच पद्धतीनं तिचा प्रियकर आणि या खुनाचा मुख्य आरोपी सुनील सुरेश खंडागळे, वय वर्ष 21, हा वैजापूरचा आहे. दीपाली आणि सुनील यांच्यात गेल्या काही काळापासून प्रेमसंबंध होते. मात्र अलीकडच्या काळामध्ये त्यांच्यात सतत खटके उडत होते, ज्यामुळे त्यांच्या नात्यात तणाव निर्माण झाला. अनेकदा प्रेमसंबंधात असे वाद होत असतात, जेथे अपेक्षा न पूर्ण झाल्यामुळे किंवा गैरसमजामुळे संबंध बिघडतात. गुरुवारी सकाळी सुनील आपल्या वडिलांच्या दुचाकीवरून कन्नडला गेला, जिथे त्याने दीपालीला भेटले. दिवसभर ते दोघे वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते. कदाचित त्यांच्या दोघातील मतभेद मिटवण्याचा ते प्रयत्न करत असावेत किंवा भविष्यातील योजनेवर चर्चा करत असावेत. मात्र संध्याकाळी होताच त्याच्या दुचाकी दौलताबाद घाटात पोहोचली. शांत आणि निसर्गरम्य वाटणाऱ्या या ठिकाणी त्यांच्यातील वाद विकोपाला गेले आणि तो जीवघेणा ठरला. घाटात पोहोचल्यावर दोघांमध्ये पुन्हा एकदा कडाक्याचे भांडण सुरू झाले. या भांडणाचं मूळ कारण होते पैशाची मागणी. दीपाली सुनीलकडे 1 लाख रुपयाची मागणी करत होती. एवढंच नव्हे तर तिनं सुनीलला ही धमकी दिली होती, जर त्याने पैसे दिले नाहीत तर ती तिच्या विरुद्ध बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेल. अशा प्रकारची धमकी कोणत्याही व्यक्तीला धक्का देऊ शकते आणि त्याच्या मनात प्रचंड संताप निर्माण करू शकते. सुनीलच्या बाबतीतही असंच घडलं. दीपालीच्या या मागणीमुळे आणि धमकीमुळे सुनीलचा राग अनावर झाला. त्या रागाच्या भरात त्यांनी असं काही कृत्य केलं. सुनीलनं दीपालीचे डोके दगडावर आपटून तिचा खून केला. त्यानंतर त्याने मृतदेह तिथून दरीत फेकून दिला आणि घटनास्थळावरून पळ काढला. कृत्य इतकं क्रूर आणि थरकाप उडवणारं होतं की कोणत्याही सामान्य माणसाला ते ऐकून धक्का बसेल. खून केल्यानंतर तो थेट थेऊर पोलीस ठाण्यात गेला आणि त्याने तिथे स्वतःहून आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. गुन्हेगार स्वतःहून पोलिसांकडे येऊन गुन्हा कबूल करणे ही एक दुर्मिळ घटना आहे, जी सुनीलच्या मनातील पश्चाताप किंवा भीती दर्शवते. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांनी तात्काळ दौलताबाद पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांनी क्षणभराचाही विलंब न लावता कर्मचाऱ्यांची एक पथक तयार केलं आणि दीपालीचा मृतदेह शोधण्यास सांगितले. पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत मृतदेह शोधून काढला आणि तो रुग्णालयात दाखल केला. या प्रकरणी सुनीलवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करण्यात आली आहे. या घटनेने प्रेमसंबंधातील गुंतागुंती आणि त्यातून उद्भवणारे गंभीर परिणाम अधोरेखित केले आहेत. पैसा आणि वैयक्तिक संबंधातील तणाव किती टोकाचे रूप घेऊ शकतात याचं एक उदाहरण आहे. या घटनेने पुढील तपास सुरू असून पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहे. तर मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर houDe charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.